आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. जयसिंगपुरात आठव्या शरद कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची माहिती मिळावी, शेतीतील नवनवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीच्या उत्पन्नामध्ये वाढ कशी होईल या दृष्टीने कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले असून सर्वसामान्य जनतेला शासकीय योजनांची माहिती मिळावी त्या दृष्टीने विविध स्टॉल उभारण्यात आले आहे. त्यामुळे हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. सहकार रत्न स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली शरद साखर कारखाना नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय भव्य आठवे शरद कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक प्रकाश पाटील टाकवडेकर यांनी केले. या उद्घाटनास कृष्णराज महाडिक, अनिल उर्फ सावकर मादनाईक, पी एम पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, रणजितसिंह पाटील, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, विविध खात्यांचे पदाधिकारी, शिरोळ तालुक्यातील पदाधिकारी, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले तर आभार संजय नांदणे यांनी मानले. Jagrut Janmat न्यूजसाठी जयसिंगपूरहून संपादक विनोद पाटील.